चला घुसा मध्ये घुस काय.
चल ग.
तुम्ही काय माप बीप नाही आणलं वलांडायला?
काय नाही, काय नाही.
काय नाही, ते मग वरंडत नसते, अन्नधान्य आहे ते.
हा, वा.
ते कशाला पाहिजे लोंढ?
जा पाठ मागे चला.
तुम्ही बाबा बाहेर जा.
आणि मग मी कुठे झोपायचं?
तुमचं काय काम आहे?
आणि मी?
आजचे दिवस बाहेर झोपा, जा गोठ्यात झोपा.
आणि मी?
तू नाही नाही, तू जा ना, तू पण जा बाहेर.
तू माझ्यासोबत झोप चल.
नाही ना, नाही, मी तुमच्यासोबतच झोपते.
तू इथं झोप बाहेर. सोबत काय आला?
आओ बर बस. हे घर आहे का तुमचं?
बस.
मला दाजीजवळ बसायला लय आवडतं.
हा सर, लांबच थोडस.
का हो दाजा?
बायको जवळ बसतो मी थोडं.
म्हणजे असं राहतं का? म्हणजे तुम्हाला मेवणी चांगली नाही वाटली का काय स्वभाव?
अगं चांगली आहे तू.
मग?
ऐक ना, तिला मग बाहेर झोप, समजून घे ना, तिला बाहेर पाठव ना.
हं. अ, अहो कशाला?
तुला माहिती ना लग्न झालंय आपलं, हं?
अहो हा, पण तिला ना सवय नाहीये मला सोडून झोपायची.
हा ना, आम्ही दोघी एकाच अंथरुणात राहतो, एकच गोधडी अंगावर घेतो.
अगं पण आता आमचं लग्न झालंय ना.
मग असू दे ना, मी दोघांच्या मध्ये मी झोपते ना मग.
जा ना. तू काय आमचं लहान पोरग आहे का मध्ये झोपायला? हा, हसते लहान पोरासारखं वरून राव.
अहो
मग दाजी एक साईडने ती झोपन आणि तिच्या शेजारी मी झोपन.
नाही, नको नको.
मी काय म्हणते, जवळ ती आहे तवर तर मग राहून दे ना झोपत.
2-3 दिवस मग काहीच नाही का?
हा.
अगं असं नको करू.
अहो जरा देवदर्शन होतं ना आजी.
अगं 3 दिवस जायचे त्याला,
मग असं आले आले लगेच असं.
मग काय होत त्याला?
अजून तुम्हाला गाव देवताचे पाया पडावं लागल.
तुम्हाला माहिती ना संस्कृती आपली, ती आपल्याला ते सगळं जपावंच लागल.
हा, जपायची जरशी
आणि
मग
जरसं दम मारा. मला काय पाठवलं सांगा त्यांनी?
तुला राखण ठेवलं का?
राखण नाही म्हणजे ते आपलं आता देवाचं हे ते राहतं ना,
<laughs> माझ्याकडे लक्ष द्यायला नाही का, म्हणजे मला काही कमी जास्त.
तिला सवय नाही ना अजून एवढी कामाधंद्याची.
हा, आणि मला तिच्या म्हणजे
मग पूजा झाल्यावर मग ते नंतर जमन ना.
हा तेव्हाच तेव्हा.
हा हा नंतर.
बायको आहे ना तू माझी, समजून घे ना. एवढं सांगावं लागतं का तुला सगळं?
नाही नाही, जमन ना नंतर. पण मी काय म्हणते, आता आपण थोडं जरा लांबच राहूयात, कारण की अजून देवदर्शन नाही झाले ना आपले. एकदा का जागरण झालं, पूजा झाली की मग कर म्हणजे येऊयात एकत्र.
बर, नक्की ना?
हं, हं. तर बहिणीसोबतच राहते मी.
हा तवर मग दाजी तुम्ही पलंगावर झोपा, आम्ही खाली झोपतो.
थोडे थोडे जा ना, 5 मिनिट फक्त बोलतो आम्ही, थोडं गप्पा मारतो.
हा का?
जा बाहेर 5 मिनिट.
बर,
हा.
काही करू नको देऊ हा.
नाही नाही.
हा. येते मी. हा दाजी काळजी घ्या, थोडं लांबच राहा.
हं.
हो हो, तू जा.
हा.
मग झोपायचं का आता?
नाही, मी तुम्हाला म्हंटल ना की आत्ता नाही झोपायचं म्हणून. बरं मी काय म्हणते, तुम्ही बाहेर झोपा, मग काजल ना आम्ही दोघे इथं झोपतो.
नाही नाही, झोपू दे ना.
हा दाजी, दूध आणले मी तुम्हाला.
अरे वा, लय काळजी बर का.
दारा ना.
हा हा, खूप काळजी.
पुरं पोळी पिऊन घ्या बरं का, खाली राहून नका देऊ.
हा.
पहिली रात्र आहे तुमची, आता जाऊ दे. आता किती नाही म्हणलं तर तुमची नवी जोडी आहे.
आ, गेलो बघा सगळं.
हा ना. हा.
तुम्ही जा आता मग बाहेर, आम्ही झोपतो.
हा जाते ना. मी काय म्हणते, थोड्या बाता बिता केल्या असतात आपण.
हा.
दाजीच काही शिक्षण बिक्षण आपण काही विचारलंच नाही.
काय हो, काय होतंय?
थांबा, थोडं झोपेवर राहिली.
दाजी, एखादं गाणं ऐकव का तुम्हाला?
हा.
गाणं नाही तर गोष्ट ऐकव. दाजीला सांग झोप येईन. दाजी, दाजी,
आहो. आहो.
हं.
ए थांब ग.
मी काय म्हणते,
दाजी झोपले का? दाजी,
आहो.
ऐ आता आवन गाव करीत नको बसू.
हा.
मी काय म्हणते, आवर पटापट इकडे.
थांब जरा, हे सगळं मला काढून दे बाई, लय मजा झाली मला.
हा दे काढून दे. जरा आपले या. हा
लय जाम जाम झाले ते सगळं. तू तर बघ तिकडं काय काय.
दरी घे. ऐक ऐक ना, तू आहे ना आता ही हू करत नको बसू.
हा बाई, काढ हे, मला लय गरम झाले. बापरे.
हा उठ उठ लवकर. धर.
बघ इथं काय काय.
काढ पट.
अगं,
आणि ती बॅग इकडे, बॅग आण इकडे.
ई अगो, आयफोन आहे.
थांब, थांब. परस कुठे परस? हा धर. हा
हं. ते बघ ना काय आहे.
बस, चल. सोनं नाणं घेतले मी याच्यात टाकले.
ए बाई, माझा फोन.
त्या फोन विसरू नको बरं का. धर धर.
ते हाय का नाही फुटकच्या घरात?
नाही नाही नाही, इकडून हार पाहिला मी आता. धर, काढतो, टाकायचं. हा टाक टाक.
अगो बाई, अगो बांगड्या.
हा चल चल चल. टाक ना, टाक. इकडून चाल, तिकडून त्या सासरा बसेल.
हा का?
ना तो कुठे आहे? तो गुरु कुठे आहे?
चल बाई, जाता जाता लाव गं फोन, चल.
हॅलो. हा निघलोय निघलोय निघलोय. हा या लवकर.
पुरे काय सून बाई कुठे गेली? हे दोघी कालवर येई नाही इकडं. ए बऱ्या श्वास, ए बरा, ए काय, ए काय झालं पोराला? अरे तुझी बायको ते कुठे? श्वास, श्वास, अरे उठ ना. अरे तुझी बायको कुठे गेली? ती कलवरी कुठे गेली? हा, अरे याला काय काय झालं? काय झोप लागली? हं? थांब, याला ना काहीतरी पाणी शिपरावं लागेल. यो बाबा, यो कपाट का उघडले ना? हं? या. अरे अख्खा नेलं का काय आहे की कुठं? हं? हो. या पोऱ्याला पाहू दे मला. ए!
अ!
अरे उठ ना. अरे काय झालं पाय ना. अरे कपाटाचे पाय ना, कोणा कुठे तुझी बायको ती पोर? हा?
कुठे कुठे गेले ते?
अरे मी तुला उठवायला आलतो, ते तुम्हाला पाहायला आलतो, म्हणलं का उठा ना.
अरे बापरे.
हा? अरे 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 अरे, हा?
पैसे कुठे?
आता मला काय माहिती? हा? अरे अरे.
अहो, इथं दागिने होते.
हा? सांग आता मला, मी त्या घरामध्ये झोपेल. हा, काय केलं काय तुला?
अहो, त्या पोरी नाही ना, मला त्या माझ्या बायकोच्या बहिणीना दूध आणलं होतं.
हा. दूध?
दूध पिलो ना, मला समजलंच नाही मला कशी झोप लागली.
हा ना.
मला असं वाटतंय तिने सगळं नेलं.
नेलं सर?
100%. आता हे कपाट उघडे, दरवाजा उघडा.
बरं आता हे असंच राहू दे.
तुम्ही कुठं होते?
अरे मी तिकडल्या घरात नाही का झोपेले? तुम्हाला मग जा तुम्ही तिकडे झोपायला.
अरे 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 अरे.
हा.
लय अवघड झालं रे बाबा.
बरं आता एक करू, चल पोलीस स्टेशन जाऊ आपण, पोलीस स्टेशनला.
अहो, काय पोलीस स्टेशनला जाता? तुमच्यामुळे झालं हे.
काय मला मामळ काय?
तुम्हाला कळत नव्हतं का? हा. तुम्ही म्हणे ते शिरपतराव एजंट येन, लय भारी येन, त्याच्याकडे पोर येतन.
अरे त्या आईला म्हटलं आता तो लग्न व्हाय ना, आता मला काय माहिती आता.
अहो, ते 3 लाख रुपये गेले, हे गेले 5-6 लाखाचं, 9-10 लाखाचा चुना लागलाय.
म्हणजे 10 लाख. चांगलं केलं तो, चांगलं हा.
तुमच्यामुळे झालंय ते.
मग तू तो लग्न नसतं केलं तर काय झालं असतं?
आता काय तोंड जोडून घेऊ का मी?
राहू दे, असं राहू दे उघडं, असं राहू दे, चल चल लवकर पोलीस स्टेशनला चल.
काय करायचं आता? अरे काय पोलीस स्टेशन, काय मा अवघड झालं रे, मा डोकं फोडा वाट.
स्टेशनला जाऊ, चल. एवढं बसेल बसेल.
अहो, आपल्याला पोलीस स्टेशनला जायचंय.
हो दादा.
हे रायरन आहे, रायरन.
हा राय रे.
काय?
हे ना, 10-5 रुपये द्या हो जरा. या, हो ते जोक मारा ना. सासूचं जावळ काढायचंय, राखेल मध्ये बुंदी तळायची, बैलगाडीच्या काचा फोडल्याला अटक करा, ते जोक मारा बरं.
ए, कोण आहे रे? काय बघ, रायबान नाही का मी?
मग कोणी?
ए, अरे गप्प आहे.
महाराष्ट्र पोलीस, पोलीस म्हणतात मी.
हो साहेब आहे ते.
महाराष्ट्र पोलीस इथं कोण बसले असे उन्हात?
पोलीस आहे हा. ओ, जा तिकडे राहिले ते बाजारामध्ये असेल ते.
ऑफिस जायचं इकडे.
ते ते धान्य गोळा करते ते ते आहे का मी?
Sorry sorry sir.
बरं दादा, बरं आमची कंप्लेंट घ्या दादा.
हा. हा, हे असं बोलायचं. हा.
हे बघा दादा, असं कंप्लेंट आहे.
हा.
माझ्या पोराचं लग्न केलं आणि लग्न लावून घरात आणलं त्यांना.
बर. म्हणजे नवरदेव नवरी घरात आले.
हा, आणि मग मी एका रूम मध्ये झोपलो आणि ती एका रूम मध्ये होती.
हा. म्हणजे सून मुली एका रूम मध्ये, तुम्ही एका रूम मध्ये.
हा, आणि नवरीची बहीण संघ होती.
बहिणीनं काय केलं?
कोणाच्या?
नवरीच्या.
हा.
मला दूध दिलं.
म्हणजे कलवरीडा.
हा,
हा हा
अच्छा.
दूध दिलं, दूध.
बर.
दूध पेलो आणि मी बेशुद्ध पडलो.
हा, सांगा.
यो बाबू.
आणि याने मला पाणी तोंडात टाकून उठिलं.
हा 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 हा.
तवा बघितलं तर कपाट उघडे, कपाटात पैसे नाही, दागिने नाही आणि दरवाजा उघडा.
हो.
अरे अरे अरे, म्हणजे लगन
5 लाख रुपये कॅश होती.
चला दादा, तुम्ही पहिले
नाही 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 नाही, लगन घरावर दरोडा पडला म्हणायचा.
हो हो हो.
5 लाख रुपये कॅश आणि कमीत कमी 3-4 तोळे सोनं होतं.
हा.
पण आबा, सुनबाई नाही आणि कलवरी नाही.
हा.
म्हणजे दोघी बहिणीनं नाव डाव टाकला बा.
हा, चला दादा, तुम्ही पंचनामा करा, चला
अहो, घरी आलो फक्त लग्न करून.
प्रत्यक्ष चालतं का?
लगेच चला. चला चला, पंचनामा चला.
घरी आलो फक्त आणि लगेच नेलं राव त्यांनी. हा?
चला या.
चला.
चला या.
चला.
दादा या बा. ये बा दादा. दादा ये बा.
अरे बापरे.
साहेब, हे बघा इकडे.
हा का तुम्ही हात नका लावू.
हे हात नको, हात नको.
हो, चला लांब व्हा. अजिबात हात नाही लावायची.
हे बघा, हात नाही लावीत, लांबून दाखवतो.
थांबा. लांबून दाखवा.
इथं आहे ना, हे बघा, इथं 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 कॅश होती.
हे पहा, हे एकदम आहे ना, मी डायरेक्ट व्हिडिओ काढतो त्याचा बघा, व्हिडिओ काढतो मी.
हो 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 हो.
मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, व्हिडिओ केला सुरू.
हा.
हे बघा, ह्या बॉक्स मध्ये 5 लाख रुपये कॅश होती आणि इथं आहे का, इथं 4 तोळे दागिने होते.
बर. अच्छा अच्छा. बापरे.
हा, हे कपाट त्यांनी उघडं ठेवलं.
आणि त्यातले दोन चार साड्या गेल्या वाटतं.
इकडे इकडे काही साड्या वगैरे आहेत का?
साड्या ते जाऊ दे भाऊ, ते चिरकुट जाऊ दे, त्याचं काही घेणं देणं नाही, पण पैसे आणि सोनं. हा,
ठीक आहे ठीक आहे. याच्यात ना दोनच आरोपी करायचे का दोघीच?
माझा एक व्हिडिओ घ्या.
हा, बोला.
हा, घ्या. हे बघा,
एकदा तुमचं नाव सांगा. हा.
माझं नाव आहे सुहास कुसळे.
अच्छा.
माझ्यावर खूप मोठा मोठा अत्याचार झालेला आहे. मी लग्न करून बायकोला घरी आणलं.
अच्छा.
मला काय केलं, माझ्या बायकोच्या बहिणीला दूध पाजलं, दुधात काहीतरी होतं, मी बेशुद्ध पडलो सरकार.
अच्छा. तो ग्लास आहे का? ग्लास आहे का?
ग्लास इथंच आहे कुठंतरी.
बरं बरं.
मी बेशुद्ध पडलो सरकार.
हाय.
अच्छा.
त्यांनी कपाटातले दागिने नेले, पैसे नेले, माझं वाटोळ झालं, पार लुबाडून नेलं.
हा.
माझ्या बापाची इकड्या आबा इकड्या, माझ्या बापाची आयुष्यभराची कमाई त्यांनी 5 मिनिटात नेली हो.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
आम्हाला पोरग गेलं, आमच्या घरावर तर छेद गेलं, आमचं वाटोळं झालं.
4 लाख 3.5 लाख रुपये द्यायला त्यांनी.
शांत व्हा, शांत व्हा. हे बघा नुसता म्हणजे हे बघा, शांत व्हा, काही काळजी काळजी करू नका. अहो, तुमच्या घरावर दरोडा पडला का आमच्या घरावर दरोडा पडला का एकच झालं.
अहो, तुमच्या कुठे घरातले पैसे गेले?
नाही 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 नाही, पोलिसांचा अपमान आहे हा. त्याचा तपास लावणं हे आमचं कर्तव्य समजतो.
लवकर लावा बरं का दादा.
एवढं करा, तुमची काय फी असेल तेवढी.
म्हणजे दरोडा आणि तुम्हाला जिवंत मारण्याचा प्रयत्न केला त्यांनी, असे दोन कलम त्यांच्यावर दाखल होईल.
अहो तुम्हाला सांगतो, 8-9 लाखाचं सोनं गेलं 4 लाख रुपये त्याला दिले हो.
हे बघा पाटील, तुमचा जीव लाख मोलाचा आहे, तो वाचला, हे महत्वाचं आहे.
त्यांना ते थांबा.
आणि काय रे, पण ते रात्रभर आले हो.
तुम्हाला एक सांगत राहिलं खरं.
काय?
ते लग्न करू, लग्न आहे ना, आम्ही 3 लाख रुपये देऊन केलंय.
हा.
हा, तेच ना, मग धरले मी हिशोबात.
हा.
हे बा, शिर सलामत तो पगडी पचास, दुसरं लग्न करता येईल, पण ही अशी ही अवदासा घरात आली, ती अवदासा.
अहो. पण माझी पगडी.
बरं दादा, जेव्हा तसेच पडले भाऊ हार बाशी.
ही काय माझी पगडी इथंच आहे, सगळं इथंच आहे.
जाऊ दे, तुमचं तकदीर पालतं, चला.
चला चला चला, लवकर तपास आता.
हा. गुन्हा नोंदवून घेऊ आपण आणि तपास करतो.
मी नाव वाटलं दाखवतो, त्यांचं नाव सांगू तुम्हाला?
काळजी सांगितलं.
सांगू का? शिरपत आणि शांता.
अच्छा.
हा हा.
हो साहेब, मोबाईल, मोबाईल.
मोबाईल गेला का?
अरे बापरे, मोबाईल नाही, पॉकेट नाही माझं.
झालं.
आयफोन होता, आयफोन 70,000चा.
बापरे.
आता
अरे तू आता झोपला कसा होता?
अहो, मला काय माहित त्या बहिणी काय टाकलं दुधात.
हा? दादा, चला ते शांती करायचे.
अहो, ते भाग्यवाने जीव वाचला त्यांचा, जाऊ द्या.
चला.
चला.
जीवाचं काय पण इथं माहित.
ए अरे, लोकांना माझ्या पाहायला बरं वाटत आहे.
चला चला चला.
आमचं काय झालं इकडे?